केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिलेल्या महत्त्वाकांक्षी जालना जळगाव रेल्वे मार्गामुळे मराठवाड्याला चांगल्या संपर्क सुविधा मिळतील असं रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. त्यांनी आज मुंबईतल्या पत्रकारांशी दूरदृश्य प्रणालीद्वारे संवाद साधत या प्रकल्पाबद्दल माहिती दिली. या प्रकल्पासाठी भूसंपादनाचं काम सुरू झालं असून हा प्रकल्प पूर्ण होण्यासाठी सद्य परिस्थितीत पाच ते सहा वर्ष लागतील असं ते म्हणाले. जालना ते जळगाव रेल्वे प्रकल्पामुळे पूर्व आणि पश्चिम किनारपट्टीवरच्या बंदरांशी मराठवाड्याला चांगली दळणवळण सुविधा मिळेल असं त्यांनी स्पष्ट केलं. या प्रकल्पासाठी सात हजार एकशे साठ कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात येणार आहे. या प्रकल्पामध्ये साडेतेवीस किलोमीटर लांबीचा आतापर्यंतचा भारतातला सर्वात लांब बोगदा असेल अशी माहितीही त्यांनी दिली. मुंबईच्या उपनगरीय रेल्वे गाड्यांच्या विकासासाठी वीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक केली जात असून क्षमता वाढीसाठी आणि नवं तंत्रज्ञान आणण्यासाठी रेल्वे मंत्रालय काम करत आहे असंही वैष्णव यांनी सांगितलं.
मुंबई के रेलवे सिस्टम में दोनों वेस्टर्न और सेंट्रल को अगर मिलाएं तो करीब पचहत्तर लाख लोग डेली सबअर्बन सर्विसेज को यूज कर रहे हैं. इसमें सिग्निफिकेंट कैपेसिटी इंक्रीज करने की ज़रूरत है और सिग्निफिकेंटली टेक्नोलॉजी इसमें ऐड करने की ज़रूरत है. बीस हज़ार करोड़ से ज़्यादा का इन्वेस्टमेंट है इसमें और सब्सटैंशियल इम्प्रूवमेंट आएगा इन ट्रेन्स के चलाने से और साथ ही साथ और ज़्यादा ट्रेन्स की भी ज़रूरत है सबअर्बन सिस्टम में.